लोकांसाठी चालण्यासाठी दिलेली आहे, परंतु पेनिन्सुला कॉर्पोरेट पार्कने या ठिकाणी सुशोभीकरणासाठी म्हणून या ठिकाणी कुंड्या लावलेल्या आहेत. आपल्यापर्यंत सांगावं लागतं, ह्या बातमीचा impact झाला आणि ह्या पूर्ण फुटपाथ अडवलेल्या कुंड्या ह्या मागे सरकवण्यात आल्या आणि किमान आता 70 ते 75% फुटपाथ ही जाण्या येण्यासाठी पादचाऱ्यांसाठी मोकळी करण्यात आली.
मैं क्या बताऊँ, ये कोई कुंडी रखा है तो एक तो पहली बात तो ये है कि एक तो 100 पीस ये रखा हुआ है. अभी जो ये गुंडी उंडी धरवाए थे ना, तो बढ़िया पहले अभी साइड में कर दिए हैं और बीएमसी ने आई तो बढ़िया साफ वाफ करवा रही है अच्छे से.
आणि अवास्तव केलं जाणारं वाहनांचं पार्किंग यावरती मात्र वाहतूक पोलिसांचं काही निरीक्षण नाही आहे किंवा त्यांचा कुठे कंट्रोल नाही आहे असं म्हणायला काय हरकत नाही, कारण या दुतर्फा झालेल्या पार्किंगमुळे इथे Traffic जाम होतं. ही बातमी करण्यामागे, हा impact दाखवण्यामागचं कारण असंच की अशाच काही नागरी समस्या साऊथ मुंबईत असतील, दक्षिण मुंबईत असतील, त्यात तुम्ही आमच्या चॅनलपर्यंत कळवा, मांडा, आम्ही आपल्याला प्रसिद्धी देऊ, तो विषय लावून धरू, बातम्या मांडत राहू.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत Mahendrakar brothers.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबईतील वेगवेगळ्या नागरी समस्या घेऊन आम्ही आपल्यापर्यंत दाखवत असतो, प्रदर्शित करत असतो, प्रशासनापर्यंत, सरकारपर्यंत, लोकप्रतिनिधींपर्यंत मांडत असतो. काही दिवसांपूर्वी आम्ही वेगवेगळ्या विभागातील बातम्या केलेल्या, नागरी सुविधांचा बोजवारा उडवला जातोय अशा सर्व त्या बातम्यांचं स्वरूप होतं. आता सध्या आपण लोअरपरळ शंकरराव नरमपत या ठिकाणी आहोत. इथे बाजूलाच Peninsula Corporate Park आहे आणि या ठिकाणी फुटपाथ कॅप्चर केलेली होती. या कुंड्या लावून या फुटपाथवर जाण्या येण्यासाठी लोकांना जागा नव्हती अशी आम्ही बातमी केलेली आणि आम्हाला आपल्यापर्यंत सांगावं लागतं, ह्या बातमीचा impact झाला आणि ह्या पूर्ण फुटपाथ अडवलेल्या कुंड्या ह्या मागे सरकवण्यात आल्या आणि किमान आता 70 ते 75% फुटपाथ ही जाण्या येण्यासाठी पादचाऱ्यांसाठी मोकळी करण्यात आली. परंतु इथे अजून एक विषय प्रलंबित आहे. या ठिकाणी अवास्तव केलं जाणारं वाहनांचं पार्किंग यावरती मात्र वाहतूक पोलिसांचं काही निरीक्षण नाही आहे किंवा त्यांचा कुठे कंट्रोल नाही आहे असं म्हणायला काय हरकत नाही, कारण या दुतर्फा झालेल्या पार्किंगमुळे इथे Traffic जाम होतं आणि ज्या वेळेला Traffic जामची समस्या होती ती अगदी मागे वरळीपासून ते अगदी या Lower Parel सेनापती बापट मार्गपर्यंत हे Traffic जामची ही कंडिशन असते. इथे ही बातमी करताना काही प्रत्यक्षदर्शी होते, आपण त्यांच्याकडून समजून घेतोय. बातमीचा impact हा विषय आहे.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
नहीं, मेरे को यहाँ पर अच्छा लगा. मेरा नाम रमेश है, मैं MP के रहने वाला हूँ और यहाँ धंधा करता हूँ. आज 30 साल से हो गया मेरे को. लेकिन अभी जो ये गुंडी उंडी धरवाए थे ना, तो बढ़िया पहले अभी साइड में कर दिए हैं और BMC ने आई तो बढ़िया साफ वाफ करवा रही है अच्छे से और अच्छा रास्ता भी होगा. लेकिन अभी ये जो गाड़ी वाड़ी सब लगा देते हैं तो मतलब आने जाने वाली गाड़ियों को परेशानी थोड़ा सा होता है अभी. और ज़्यादातर सब ठीक है. और यहाँ के जो शासन भी हैं तो बहुत अच्छे हैं, जो भी काम कर रहे हैं तो अच्छे सफाई से कर रहे हैं. पर खाली बस यही जो Traffic के आजू बाजू जो गाड़ी लगा देते हैं, बस इनका थोड़ा कृपा करिए बस. और मेरे लिए तो सब कुछ और अच्छा ही है. और यहाँ BMC के तरफ से मेरा धन्यवाद है कि जो कि अच्छी साफ़ सफाई और 8 दिन के बाद में, 5 दिन के बाद में ये गुंडियों का सफाई मतलब करते रहते हैं.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
बातमी लागल्यानंतर या बातमीचा impact झाला. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या कुंड्या सरकवल्या, फुटपाथ मोकळी करण्यात आली. आपण्यापर्यंत हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आम्ही नागरी समस्या मांडण्याचं काम करत असतो, त्या प्रशासनापर्यंत त्याचा पाठपुरावा देखील केला जातो. या बातम्यांच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यकर्ते देखील महानगरपालिकेकडे पाठपुरावा करतात, तक्रारी करतात, त्याच्यानंतर महानगरपालिकेसारख्या आस्थापना याकडे सक्रिय होतात. ही बातमी करण्यामागे, हा impact दाखवण्यामागचं कारण असंच की अशाच काही नागरी समस्या साऊथ मुंबईत असतील, दक्षिण मुंबईत असतील, त्यात तुम्ही आमच्या चॅनलपर्यंत कळवा, मांडा, आम्ही आपल्याला प्रसिद्धी देऊ, तो विषय लावून धरू, बातम्या मांडत राहू. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.